हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथे 5 वर्षाच्या मुलीला चटके दिले म्हणून अटक केलेल्या महिलेला त्याच गावातील महिलेंच्या जमावाने मारहाण करण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथे मूळचे जालना जिल्ह्यातील शुभम मगरे आणि पूजा मगरे हे दाम्पत्य राहत आहे. या दाम्पत्याला राणी नावाची 5 वर्षांची एक मुलगी आहे. पूजा मगरे ही राणीची सावत्र आई आहे. राणीने अंथरुणात लघुशंका केली म्हणून पूजा मगरे हिने राणीच्या गालावर गरम उलतणीने चटके दिल्याची घटना घडली होती. या प्रकरणात पूजा मगरे हिला शिरोली MIDC पोलिसांनी अटक केली होती, परंतु तिला कोर्टाने जामीन दिला होता. जामीन मिळाल्यानंतर पूजा मगरे ही तिच्या राहत्या घरी आल्याचे लक्षात येताच कासारवाडी गावातील महिलांनी संतापाच्या भरात पूजा मगरे हिच्या घरावर जमाव करून चालून गेल्या. यावेळी या जमावाने पूजाचा पती शुभम मगरे याला मारहाण केली. यावेळी रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख डॉक्टर प्रगती चव्हाण यांनी पूजा मगरे हिला कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी केली आहे.